थोडा थंडीचा त्रास झाला या वेळेला, कारण इतर वेळेला माझं डोकं गरम असतं, त्यामुळे थंडी जाणवत नाही. पण यावेळेला माझं डोकं थंड होतं, कारण सोनालीचा सिनेमा होता. पहिल्यांदा जेव्हा ती आयुष्यात उभी राहिली ती कॅमेरासमोर, ती म्हणाली मला जरा तुमची भीती वाटते. आता बहुतेक ती गेली असेल. आणि फारच छान. मला दोन तीनच गोष्टी सांगायची की पहिली गोष्ट म्हणजे तो ट्रेलर बघितल्यानंतर ही मुलगी पहिल्यांदा काम करते असं वाटत नाही, कारण आपल्याकडे बरेच कलाकार असे आहेत की जे 20-25 चित्रपट केले तरी सुद्धा पहिल्यांदाच काम करत होते वाटतं, तसं याचं वाटत नाही. दुसरं म्हणजे मराठी सिनेमा किंवा कुठल्याही चित्रपटाचं शूटिंग म्हणजे आरडाओरडा जास्त आणि संवाद कमी असं असतं. तर आमच्याकडे एकदा असं एक प्रसंग चित्रित होता, इतकी शांतता की मला वाटतं चालूच नाही, म्हणून मी सरळ असा शिरलो. नंतर मला कळलं एवढं शांत दिग्दर्शक मी पहिल्यांदाच बघितला. त्याच्यानंतर मला आभार मानायचे आहेत विजय आनंद यांचे. आज ते आपल्या पत्नीबद्दल जे बोलले ते मी संपूर्ण साठवून ठेवलेलं आहे. पुन्हा जर मला असं बोलायचं वेळ आला माझ्या पत्नीबद्दल तर नेमकं काय बोलता येईल म्हणजे मी तिचं मन जिंकून घेईन ते मला कळेल. आणि उमेश तर काय, म्हणजे मी जर मुलगी असतं तर मी उमेशशी लग्नच केलं असतं, इतका तो मला आवडतो. आणि खूप म्हणजे आता आम्ही जसे सगळे हसतोय तसेच त्या संपूर्ण वातावरणामध्ये आम्ही ते चित्रीकरण केलं. आणि मला स्वतःला पहिल्यांदा त्याचं वाचन झालं ते मी पहिल्यांदा MAR तिला म्हटलं इतके सुंदर संवाद तिने लिहिलेत आणि म्हटलं बदलू नकोस, कोणी आलं सांगून हे मला असं वाटतं तर नको, दुसरा सिनेमा कर म्हणून सांग. इतके सुंदर छान संवाद लिहिलेले होते तिने. आणि आमच्या दिग्दर्शिका प्रियंका, त्याने तर फारच सुंदर आणि एकंदरीत फार बरं वाटलं, कारण माझ्यासारखा जरा वेगळा स्वभाव आहे माझा, अशा माणसाला 6-7 हजार मैल दूर नेऊन काम करायला लावणं सोपी गोष्ट नाही आहे. परंतु इथलं वातावरण इतकं चांगलं होतं, उमेश होता, सोनाली होती, सनाया होती आणि एकंदरीत ना खूप गंमत आली करताना. कधी कधी आता पैसे सगळ्यांना मिळतात, बरेच वेळेला आपण पैशासाठी काम करतो, म्हणजे मी निदान कबूल तरी करतो, पण इथे मला खरंच असं वाटलं की खूप छान वाटलं मला काम करताना, की असं घरापासून दूर असून आनंदही झाला थोडा, इतकं छान वाटलं मला. हेही कमी लोक सांगतात की घरापासून दूर असण्यात काय आनंद असतो, परंतु मला एक सांगावं असं वाटतं की एका वेगळ्या नात्यावरती, एका वेगळ्या पार्श्वभूमीवरती, म्हणजे एक स्त्री कुठल्या पार्श्वभूमीवरती ती आहे नायिका म्हणून, तिची मुलगी आहे आणि त्यांचं एकमेकांमधले संबंध, त्याच्यानंतर उमेश आणि यांच्यामधले जे काही संबंध आहेत चित्रपटातले इतके सुंदर आहेत की मला वाटतं की म्हणजे उमेशनी सांगितलं की लोकांना तुम्ही भाग पाडा यायला, पण माझ्या मते लोक येतील, आवर्जून येतील. लोकांपर्यंत फक्त पोचायची गरज असते, ते पोचले की लोक जरूर येतात. साधी गोष्ट आहे, हायवे पासून 5 किलोमीटर आत असलेलं दूर एखादं छोटंसं रेस्टॉरंट असतं, ते गर्दी होते, कारण चव असते ती तिथे तुम्हाला ओढून घेऊन जाते. तसा हा विषय नक्की लोकांना ओढून आणेल असं मला वाटतं. मी मनापासून शुभेच्छा देतो. परत मला एवढं काही कधी बोलायला असं मिळेल असं वाटत नाही, त्याबद्दलही मी आभार मानतो. धन्यवाद.